पालखी मार्गावर तुंगतच्या पुलाखाली चालतात अश्लील चाळे. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांची वाढती वर्दळ लक्षात घेता केंद्र शासनाने रस्ते वाहतूक विभागाने कोट्यवधी रुपये खर्चून पंढरपूर मोहोळ या पालखी मार्गाची बांधणी केली. याच मार्गावर असलेल्या तुंगत या ठिकाणी हा मार्ग भुयारी असून दोनही बाजूने ये जा करण्यासाठी पुलाची उभारणी केली असून हाच पूल आता रोड रोमियोंचे आश्रयस्थान बनल्याचे चित्र दिसत आहे. प्रशस्त अशा पालखी मार्गावरून पंढरीकडे जाणाऱ्या भाविकांना त्रास होणार नाही याची दक्षता शासनाने घेतली असती तर रस्त्यावरील वाहतुकीचा आणि स्थानिक नागरिकांची पर्वा न करता या पुलाखाली युवक युवती बिनदिक्कीत अश्लील चाळे करताना पाहून प्रवास करणारे सुसंस्कृत वाहनधारक आणि गावातील सभ्य नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येत.